श्री स्वामी समर्थ. घरामध्ये कोणते फोटो असावे व कोणते फोटो असू नयेत? देवी देवतांचे फोटो घरामध्ये असल्यास त्यांची काळजी कशी घ्यावी, काय करावे आणि काय करू नये? हिंदू ग्रंथामध्ये घरामध्ये कोणते फोटो असावेत व कोणते असू नयेत याबद्दल सांगितले आहे. घरात लावलेली फोटो ही आपण येता जाता पाहत असतो आणि त्याचा आपल्या मानसिकतेवर आणि जीवनशैलीवर परिणाम होत असतो. चला तर मग आता आपण जाणून घेऊयात की कोणते फोटो घरात लावायचे आहेत व कोणते नाही. महादेव, पार्वती, गणेश व कार्तिक यांचे फोटो लावल्यामुळे घरातल्या सदस्यांमध्ये प्रेम वाढतं व तुम्हाला वाटत असेल की तुमचा परिवार आदर्श असावा किंवा आपसात सदैव प्रेम व आदर असावा तर ही फोटो तुम्ही घरात अवश्य लावू शकता. श्रीकृष्णाची गायीसोबत बासुरी वाजवत असतानाचे फोटो लावल्यामुळे सौभाग्य वाढते व धनप्राप्तीमध्ये वाढ होते, तसेच धनप्राप्तीचे मार्ग खुलतात. समुद्र किनाऱ्यावर सात घोड्यांचे पळतानाचे फोटो लावल्यामुळे व्यापारात व नोकरीत बढती होते व व्यवसायात सतत नुकसान होत असेल तर ही फोटो तुम्हाला पुढे जाण्याची शक्ती व प्रेरणा प्रदान करते. म्हणून घरात किंवा तुमच्या कार्यक्षेत्राच्या जागी हा फोटो अवश्य लावा. पार्वती माता व बाळ गणेश किंवा यशोदा माता व बाळकृष्णाचे फोटो घरात गर्भवती स्त्री असेल किंवा घरात लहान मूल असेल तर ही फोटो अवश्य लावा. त्यामुळे तुमचं बाळ तेजस्वी व बुद्धिमान होईल व माता पुत्रामध्ये प्रेमसुद्धा वाढेल. फुलांच्या गुलदस्त्याची फोटो घरात लावल्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं व मन विचलित होत नाही व तुमचं फुलासारखं मन सुगंधित राहील. घरात घरातील सर्व सदस्यांची फोटो लावल्यामुळे घरात कलह नाहीसे होतात व प्रेम वाढेल. राजहंसाची पाण्यात असतानाचे फोटो घरात लावल्यामुळे धनप्राप्ती होते. हे फोटो सकारात्मक ऊर्जा आणत असते. महाभारताचे व त्यातील कोणत्याही सदस्यांची फोटे घर फोटो घरात लावू नये व तसेच कोणत्याही युद्धाची फोटो घरात कलह वाढवते, त्यामुळे अशा प्रकारची फोटो घरात लावू नये. घरात मारुतीची फु उभी फोटो लावू नये. लावायचीच असेल तर मारुतीची पर्वत घेऊन जात असतानाची फोटो तुम्ही लावू शकता. घरात शनिदेव व राहू केतूचे फोटो लावल्याने सुद्धा शुभ मानले जात नाही. वाहत्या पाण्याची फोटो धनाची हानी करते व पैसा पाण्यासारखा खर्च होतो व वाहतं पाणी घरातील धनाला टिकून सुद्धा देत नाही, वास्तुदोष सुद्धा लागतो.
घरात महादेवाची नटराज अवताराची फोटो किंवा मूर्ती असू नये, कारण हे महादेवाचे रागामध्ये केलेले नृत्य आहे व आपण साधारण मनुष्य त्यांच्या रागाला सामोरे जाऊ शकत नाही. माता सरस्वतीची फोटो मुलांच्या बेडरूममध्ये लावल्यामुळे त्यांचे अभ्यासामध्ये मन लागते व त्यांचा आत्मविश्वास वाढतो. राधाकृष्ण यांच्या जोडीचे फोटो बेडरूममध्ये लावल्यामुळे पती पत्नीमध्ये जर तणावाचे वातावरण असेल तर ते कमी होईल व आपसामध्ये प्रेम वाढेल. माता लक्ष्मीची उभी फोटो घरामध्ये लावू नये, कारण माता लक्ष्मी चंचल स्वभावाची असते. उभी फोटो लावल्यामुळे लक्ष्मी घरात राहत नाही, म्हणून लक्ष्मी मातेची कमळात बसलेली फोटो तुम्ही लावू शकता. अन्नपूर्णेची फोटो स्वयंपाकघरात लावल्यामुळे घरात अन्न कधीही कमी पडणार नाही. जंगली जनावरांची फोटो त्यात ते शिकार करीत आहेत किंवा शिकारीवर लक्ष ठेवून आहेत किंवा रागात आहे असे फोटो घरात लावल्यामुळे घरातील नकारात्मक वातावरण वाढू शकते. पक्ष्यांच्या जोडीचे फोटो दाम्पत्याच्या रूममध्ये लावल्यामुळे किंवा बेडरूममध्ये लावल्यामुळे नात्यात प्रेम वाढेल. ताजमहलचे फोटो घरात असू नये, कारण ताजमहल एक कबर आहे. कोणत्याही मनुष्याच्या मृत्यूची निशाणी घरात ठेवणे वास्तूनुसार योग्य नाही. आपण आपल्या आवडीनुसार घरामध्ये देवदेवतांचे फोटो लावत असतो, पण हे फोटो लावल्यानंतर त्यांची एक विशिष्ट प्रकारे काळजी घेणे गरजेचे असते. अनेक जण असे फोटो लावून विसरून जातात आणि ते फोटो नुसतं शोभेची वस्तू म्हणून बनून राहतात. त्या फोटोंची पूजाही होत नाही व कधीकधी त्यावर कोणाचे लक्षही जात नाही. आपण आपल्या घरामध्ये देवतांचे फोटो अवश्य लावले पाहिजे, पण त्याचबरोबर काही नियमही पाळले पाहिजे. आपण आता त्या नियमांबद्दल जाणून घेऊया. आपल्या घरामध्ये देवतांचे फोटो शक्यतो पूर्व किंवा पश्चिम भिंतीवर लावले पाहिजे. यास अपवाद श्री हनुमानचा फोटो लावायचा असल्यास तो उत्तर भिंतीवर लावला पाहिजे. या व्यतिरिक्त उत्तर किंवा दक्षिण भिंतीवर कोणत्याही देवतेचा फोटो लावू नये. अनेक जणांच्या घरामध्ये लावलेल्या देवतांच्या फोटोवर धूळ बसलेली असते, असे असणे बरोबर नाही. आपल्या घरामध्ये लावलेल्या देवतांच्या, गुरूंच्या आणि संतांच्या फोटोंना नियमितपणे पुसले पाहिजे, त्यांची स्वच्छता केली पाहिजे. देवतांचे फोटो हे शोभेची वस्तू नाही, हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. त्यांचे पावित्र्य राखले पाहिजे.
देवदेवतांच्या फोटोला सकाळ संध्याकाळी धूप, उदबत्ती, दीप ओवाळला पाहिजे. जशी आपण देवा घरातील देव्हाऱ्याची यथासांग पूजा करतो तशीच त्यांचीही पूजा केली पाहिजे. त्या देवतेच्या विशेष दिवशी शक्यतोवर त्या फोटोंना नवीन गंध आणि हार अर्पण केला पाहिजे. उदाहरणार्थ जर श्री दत्तात्रयांचा, श्री स्वामी समर्थांचा, श्री गजानन महाराजांचा, श्री साईबाबांचा फोटो असेल तर त्या फोटोला दर गुरुवारी हार अर्पण केला पाहिजे. हार न मिळाल्यास त्या फोटोंना किमान एक फूल तरी अर्पण केले पाहिजे. महत्त्वाचे नियम सांगायचे झाल्यास झोपेच्या खोलीमध्ये कधीही देवतांचा फोटो लावू नाही लावला पाहिजे. काही अपरिहार्य कारणामुळे फोटोची आणि झोपण्याची खोली एकत्रच असेल तर रात्री झोपताना तो फोटो पडद्याने झाकून ठेवला पाहिजे. आपल्यास आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपल्याला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायला आवडेल, तसेच आपले काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये आम्हाला जरूर सांगा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि सर्वांसोबत शेअरही करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.